गाईज, अशा प्रकारे आपली कोंडी झालेली आहे. घरातून आपल्याला हाकललं आहे आणि तुम्ही सबका बदला लेगा. घरात मटण बनवता नाही ना? सांगायला आता सांगायला दीदीला पाठव, मग दीदीला पाठव.
तुला मम्मीने आधीच सांगलेला मार्गशीर्ष.
काही आपल्याला घरातून हाकलेलं आहे मम्मीने, कारण की जेवायला बनवला आणि पप्पा यायच्या आधी आपण दाखवतो मला कुठं हाकलले हवी. तुम्ही सबका बदला लेगा. घरात मटण बनवता नाही ना? सांगायला आता सांगायला दीदीला पाठव, मग दीदीला पाठव, दीदीला पाठव इकडं. काही मला चुलीच्या रूममध्ये हाकलले बघ, इष्टो बिष्टो दिसली. मी आणले चिकन, मला चिकन इथं फ्राय करायचं आहे. मसाला मसाला घेऊन आलो मी सगळं काय. आणि मला ते घरातून असं हाकलले का काय सांगू तुम्हाला. जाऊ दे. मम्मी, मम्मी, दीदीला पाठव ना. तर मग काय एक मिनिट दीदीला येऊ दे आणि मग दीदीला सांगतो का ब्लॉग घ्यायला, कारण की मला हे फोडायचं आहे, ह्याच्यात टाकायचं, म्हणजे याच्यात, सॉरी, याच्यात मिक्स करायचं. आणि त्याच्यानंतर मी दिसतोय का इथे कालो काय काही जरासं ॲडजस्ट करून घ्या. आधी तर आपण काल आहे, त्याच्यात अजून कालो कालो का अजून कालो दिसतो किंवा दिसणार नाही ऑनलाईन. तर आता मी पहिले मस्तपैकी काढतो आणि मग भेटतो. तर गाईज, अशा प्रकारे आपली कोंडी झालेली आहे. घरातून आपल्याला हाकललं आहे आणि म्हणजे मी आता सगळ्या काढवले. तिथे तुम्ही आता चिकन तुझं नाही खात या ना, बोला घरात चिकन खाऊ दे. आणि मग आता मी यांना सांगतो गाईज.
तुला मम्मीने आधीच सांगलेला मार्गशीर्ष.
लॉलीपॉप. काही आता एकदम क्रंची क्रंची बनवते ना, कसं आहे ना?
गॅस चालू केले का आधी?
काय मग गॅस चालूच आहे ना.
बावलट. ताण तापलं नसेल ते आवरा स्लो ठेवलेला.
नाही पकडा माकला डायरेक्ट चुलीच्या रूम मध्ये आपल्याला हाकलला असा. ठीक आहे, पण आता कसं आहे, आपण त्या दिवशीपासून भाजी बनवले ना, त्या दिवशीपासून यांची जळते. काय मी बनवायला घेतल्यावर जळते ना, म्हणून नाही तू कचऱ्याची कुंडी कशाला खाली चाललं करते. आपण बसले चुलीच्या रूम मध्ये. बरोबर दीदी, ठीक आहे, ठीक आहे. चुलीच्या रूम मध्ये.
का झोपलेला उठून आले तुझी व्हिडिओ काढायसाठी.
हा मग ठीक आहे, चांगली गोष्ट आहे ना, आता सपोर्ट पाहिजे.
पण तुला मम्मी आधीच बोललेली आम्ही बाबा हो दे थोडस.
झाले ना उडतं म्हणजे झाले ना. हे तू बोलशील तसं या. अरे गाईज, आपण कधी कुठलंही काम ना असं नीट नेटकेपणाने करतो. तर पहिले तर मला मी फ्राय करायला उद्या तेल गरम उद्या आणि मग भेटूया आपण.
टाक टाक झाले.
हा मी त्यांना बोलतो थांबा जरा वेळ, पण तू बोलते टाक, तर मग ठीक आहे.
टाक झाले तापले.
तर काही आपण सुरुवात लॉलीपॉपनी करूया.
तापले थोडी गॅस स्लो केलीस तरी चालेल. पलटाला आणलं नाही.
पीठ आणले, पीठ आणले.
बाकीचं पण टाक ना ना, पक्का फास्ट आहे. तेल पेटला तुझा. आलू हा हलत त्या पकडायला पण काही आणलाच नाही एक तर तुले. लॉलीपॉपला पण कपडा घालतात. आम्ही कच्च राती लावला, फास्ट गॅसवर ठेवलं असतं.
अरे तुला कसं राहतात?
मी तुला कधीपासून आलू जास्त फायदा.
मग काय करू?
अरे पेटला तेल तुझा, धूर येतं तेलातून. आता थांब ना, ते शिजले जो कच्चा टाकते.
इनकी जली की तुम्ही गायकवाड.
जातास का जेवायला?
हा मग काय इथं जरा वेळेला भेटूया आपण.
लॉलीपॉप आहे का परोठा?
ते
ए, बोलने दे, बोलने दे, तकलीफ हुआ है बेचारे को, बोल बोल. हाँ.
कुठे आहे तो? आणि तुम्ही पीठ नाही केले तो जॉईंट झाले.
स्ट्रीट फूड मला दाखवता बघ, काही काही अख्खा ते तुफान त्याला घुसतात चालतात पुरा. अय बाबा, आलू ना लाजशील तू ना मला ऐकवशील. मी बघ किती लाजलंय बघ.
बाबा काही मजाच मजा. चला काही आता आपलं झालेलं आहे फायनली बनवून, सगळं काही रेडी केलेलं आहे. आता मस्त मी घेतो आणि पोरी श्रीखंडाला आणले दुकानातून, श्रीखंड मस्त पैकी खातो आणि मग आणि थम्सअप पण आहे आणि थम्सअप पण खातो पितो, सॉरी थम्सअप पितो आणि मग डायरेक्ट तुम्हाला भेटतो.
एकच काहीतरी खा.
चला आता सगळं आपण रेडी करूया आणि मग घरात गेल्या भेटूया, कारण की बस झाला चुलीचा रूम. मला कंबर बिंबर सर्व माझी दुखायला लागली आणि मी आता एक घ्यायचं आणि एस्टो घेऊन बसलोय आणि असं उरता फटाफट फटाफट काय बोलू. तो ब्लॉग बघा असेल कोण बघत असेल तर आईला जेवायला वेळेला बनवता किती भारी आहे काम 25.
काही नाही, काही नाही. एवढा साफसफाई मम्मीला नाही तर मला करायला लागेल असता. आलू आलू करपंगा.
कडक झाल्यावर भारी लागेल ना.
करपवलोच तुम्ही. आता तू तेल तापले हो.
ही इष्टी विष्टी सगळं इथे ठेवून जा.
तेल करपले, दूर निघतंय.